नमस्कार. आज पौष शुक्ल द्वितीया शके एकोणीसशे सदतीस. सादर करीत आहोत ठाणे वार्ता. ठळक घडामोडी. दिवा आगासन येथे झालेल्या सुरुंग स्फोटात दहा कामगार जखमी. राष्ट्रीय बाल वैज्ञानिक परिषदेमध्ये चमकलेल्या बालवैज्ञानिक तसंच त्यांच्या मार्गदर्शकांचा सत्कार आणि महिलांना रिक्षा परवाना देण्याबाबत परिवहन मंत्र्यांशी चर्चा करणार एकनाथ शिंदे. या आणि इतर घडामोडी विस्तृतपणे, पण काही क्षणातच.
ठाणे वार्ता पहा श्रीस्थानक वाहिनीवर. आता सकाळी सव्वा नऊ पासून रात्री सव्वा नऊ पर्यंत ठाणे वार्ता, ठाण्यातील पहिलं दृकश्राव्य माध्यम.
श्रीस्थानक वाहिनी ठाण्याची स्वतःची वाहिनी. ठाण्यातील घडामोडी, कार्यक्रम, वादविवाद, अगदी गाणी, नाटकं याचा आनंद घर बसल्या. पहा श्रीस्थानक वाहिनी, आपल्या ठाण्याचं हक्काचं व्यासपीठ श्रीस्थानक वाहिनी. ठाणे वार्ता आता संकेतस्थळावर देखील. ठाणे वार्ता डॉट कॉम वर क्लिक करा आणि ठाण्याच्या घडामोडी जाणून घ्या. ठाण्यातील पहिलं ऑनलाईन माध्यम ठाणे वार्ता डॉट कॉम. नमस्कार मंडळी, दर रविवारी पाहायला विसरू नका. नमस्कार मंडळी, आपल्या प्रश्नांचं थेट उत्तर.
ठाणे वार्ता पहा श्रीस्थानक वाहिनीवर. आता सकाळी सव्वा नऊ पासून रात्री सव्वा नऊ पर्यंत ठाणे वार्ता, ठाण्यातील पहिलं दृकश्राव्य माध्यम.
दिवा आगासनमध्ये सुरुंग स्फोटात दहा कामगार जखमी होण्याची घटना घडली आहे. दिवा आगासन रस्त्यानजीक बेटावदे गावात रुणवाल बिल्डरचं काम सुरू आहे. गेले दोन महिने या ठिकाणी जमिनीचं खोदकाम केलं जात असून टेकडी फोडण्यासाठी सुरुंग लावून स्फोट घडवले जात आहेत. काल दुपारच्या सुमारास एका कामगारांनी वरिष्ठांच्या पूर्वसूचनेशिवाय अचानक सुरुंगाचे स्फोट घडवले. यावेळी कामगार तिथे काम करत होते. सुरुंग उडाल्यामुळे दहा कामगार जखमी झाले असून यापैकी दोघांची प्रकृती गंभीर आहे. जखमींना जवळच्याच रुग्णालयात दाखल करण्यात आलं आहे. राष्ट्रीय बालविज्ञान परिषदेत चमकलेल्या ठाण्यातील बालवैज्ञानिक आणि त्यांच्या मार्गदर्शकांचा खास गौरव करण्यात आला. जिज्ञासा ट्रस्ट आणि श्रीरंग एज्युकेशन सोसायटी यांच्या संयुक्त विद्यमानं हा गौरव करण्यात आला. मुंबई विद्यापीठाचे कुलगुरू डॉक्टर संजय देशमुख यांच्या हस्ते हा गौरव करण्यात आला. राष्ट्रीय बालविज्ञान परिषदेसाठी राज्यातून एकतीस जिल्ह्यामधून अडीच हजार प्रकल्प राज्य स्तरावर सादर करण्यात आले होते. जिल्हा स्तरावरून आणि राज्य पूर्व चाचणीतून सहासष्ट प्रकल्पांची निवड राज्य स्तरावर झाली होती. राज्यस्तरावर सादर केलेल्या प्रकल्पातून सत्तावीस प्रकल्पांची निवड राष्ट्रीय बालविज्ञान परिषदेसाठी झाली होती. या सत्तावीस प्रकल्पांमध्ये ठाण्याचे पाच प्रकल्प होते. यापैकी ए के जोशी इंग्रजी माध्यम शाळा आणि श्रीरंग इंग्रजी माध्यम विद्यालयाच्या प्रकल्पाची निवड राष्ट्रीय बालविज्ञान परिषदेत उत्कृष्ट प्रकल्प म्हणून झाली.
राष्ट्रीय स्तरावरील एकूण सहाशे अठ्ठावन्न प्रकल्पांमधून सोळा प्रकल्पांची निवड करण्यात आली होती. त्यातून या दोन प्रकल्पांची उत्कृष्ट प्रकल्प म्हणून निवड करण्यात आली होती. या दोन्ही प्रकल्पांना जिज्ञासानं मार्गदर्शन केलं होतं. ए के जोशी इंग्रजी माध्यम शाळेच्या विश्वराज बोरकर, ऋग्वेद लांघी, ध्रुव बेवरे, आशिष करकरे, प्रथमेश वालावलकर यांच्या गटाने to study the relationship between humidity and preservation of grain हा प्रकल्प, तर अमोघ पाटील, ऋतुजा पाटील, कोमल साळुंके, अरबाज शेख आणि लौकिक साळुंके यांच्या गटाने हवेतील घटकांचा जलीय परिसंस्थेवर होणारा परिणाम आणि त्यावरील उपाययोजना हा प्रकल्प सादर केला होता. हा प्रकल्प सादर करणाऱ्या बालवैज्ञानिकांचा मुंबई विद्यापीठाचे कुलगुरू डॉक्टर संजय देशमुख यांच्या हस्ते गौरव करण्यात आला. महाराष्ट्र लोककलावंत प्रतिष्ठानच्या नवव्या वर्धापन दिनानिमित्त यंदा प्रथमच महाराष्ट्र शाहिरी लोककला महोत्सव दोन हजार सोळाचं आयोजन करण्यात आलं आहे. ठाण्यातील शिवाजी मैदानात येत्या रविवारी हा महोत्सव होणार आहे. या महोत्सवात पंचवीस नामवंत शाहीर सहभागी होणार असून दुष्काळग्रस्त शेतकऱ्यांच्या जीवनावर पोवाडे, लोकगीतं, लावणी, लोकनृत्य आणि कोळी नृत्यांचा समावेश आहे. शाहीर मधु खामकर नृत्यमय शिवाजी महाराज राज्याभिषेक, शाहीर शांताराम चव्हाण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांवर पोवाडा, नृत्य दिग्दर्शक प्रफुल्ल कोळी जय मल्हार नृत्याविष्कार, नृत्य दिग्दर्शिका श्रेयसी आणि संस्कृती नाखवा जोगवा, शाहीर अर्जुन अटाळीकर शेतकरी गीतातून शेतकऱ्यांनी आत्महत्या करू नये हा संदेश, मेघा घाडगे महाराष्ट्राची लावणी, शाहीर दत्ता ठुले विंचू चावला हे भारूड, गायिका वैशाली सामंत आणि शाहीर नंदेश उमप लोकगीत, शाहीर शांताराम धनावडे माझी मैना गावाकडे राहिली, शाहीर तुकाराम मानकर जाखडी नृत्य, तर डॉक्टर प्रमोद नलावडे दादांच्या भूमिकेत दादा कोंडके पंच करणार आहेत. गायक विनोद नाखवा कोळी गीतं सादर करणार आहेत. ठाण्यामध्ये शिवाजीनगर इथे मालवणी महोत्सव आयोजित करण्यात आला असून या महोत्सवाचं उद्घाटन आमदार संजय केळकर यांच्या हस्ते झालं. कोकण ग्रामविकास मंडळाचे अध्यक्ष सीताराम राणे यांनी आयोजित केलेल्या या मालवणी महोत्सवाचं हे अठरावं वर्ष आहे. येत्या सतरा जानेवारीपर्यंत हा महोत्सव चालणार आहे. या महोत्सवाला काल राज्याचे अर्थमंत्री सुधीर मुनगंटीवार यांनी भेट दिली आणि महोत्सवाची पाहणी केली. या महोत्सवातील कला दालनामध्ये स्थापत्यकलेची उत्कृष्ट उदाहरणं असलेल्या देवळांची देखणी छायाचित्र आहेत. त्याचबरोबर तारकर्ली खाडीचा रम्य परिसर, नारळांच्या सानिध्यातील कौलारू घरं, आंबोली घाटातील धुक्याची दुलई, कोकणातील टुमदार घरं, वाड्या, खेम सावंतांचा राजवाडा, अमराई अशी मनमोहक छायाचित्रही आहेत. कोकणातील विविध प्रकारच्या छायाचित्रांबरोबरच विविध प्रकारचे ऐंशी स्टॉल्स आहेत. मालवणी मांसाहारी खाद्यपदार्थ, मालवणी मसाले, लाकडी खेळणी, आयुर्वेदिक औषधं, गृहोपयोगी वस्तू अशा विविध वस्तूंचा समावेश आहे.
या महोत्सवामध्ये नवोदित कवींना प्रोत्साहन मिळावं म्हणून यमुनाबाई राणे यांच्या नावे पुरस्कार दिला जातो. तर यंदापासून महाविद्यालयीन विद्यार्थ्यांसाठी आंतर महाविद्यालयीन नृत्य स्पर्धेचं आयोजन करण्यात आलं आहे. त्याचप्रमाणे कला क्रीडा क्षेत्रात विशेष योगदान दिलेल्या कोकणातील ज्येष्ठ व्यक्तींचा कोकण गौरव पुरस्कार देऊन गौरव केला जाणार आहे.
ठाणे वार्ता पहा श्रीस्थानक वाहिनीवर. आता सकाळी सव्वा नऊ पासून रात्री सव्वा नऊ पर्यंत ठाणे वार्ता, ठाण्यातील पहिलं दृकश्राव्य माध्यम.
आपला परिसर स्वच्छ आणि सुंदर ठेवण्यासाठी ठाणे महापालिकेत सहकार्य करा. ओला सुका कचरा वेगवेगळा जमा करा आणि रोगराईपासून मुक्तता मिळवा.
ठाणे वार्ता आता संकेतस्थळावर देखील. ठाणे वार्ता डॉट कॉम वर क्लिक करा आणि ठाण्याच्या घडामोडी जाणून घ्या. ठाण्यातील पहिलं ऑनलाईन माध्यम ठाणे वार्ता डॉट कॉम.
डॉक्टर आणि रुग्णांचं पिढ्यानपिढ्यांचं जिव्हाळ्याचं नातं म्हणजेच डॉक्टर बेडेकर हॉस्पिटल. आता अत्याधुनिक सोयी सुविधा आणि तंत्रज्ञानयुक्त वंध्यत्व निवारण केंद्रात I V F आणि टेस्ट ट्यूब बेबीचीही सुविधा. डॉक्टर बेडेकर हॉस्पिटल, महर्षी कर्वेपथ, ठाणे. पासष्ट वर्षांची निरंतर सेवा.
ठाणे वार्ता पहा श्रीस्थानक वाहिनीवर. आता सकाळी सव्वा नऊ पासून रात्री सव्वा नऊ पर्यंत ठाणे वार्ता, ठाण्यातील पहिलं दृकश्राव्य माध्यम.
राष्ट्रीय महामार्गावर रात्रीच्या वेळी मालवाहू ट्रक्स अडवून ट्रकसहित मुद्देमाल लांबवणाऱ्या आठ जणांच्या आंतरराज्यीय टोळीचा पर्दाफाश डायघर पोलिसांनी केला आहे. एका पत्रकार परिषदेत परिमंडळ एकचे पोलीस उपायुक्त सचिन यांनी ही माहिती दिली. राष्ट्रीय महामार्गावर गेल्या काही दिवसात मालवाहू वाहनं लुटण्याचे प्रकार वाढले होते. शीळ डायघर पोलीस ठाण्याच्या हद्दीत एका ट्रक लुटीच्या घटनेत साडेतेरा लाखांच्या पाईपसह ट्रकही चोरीला गेला होता. ट्रक चालक आणि क्लीनरचे हातपाय बांधून ही लूट करण्यात आली होती. पोलिसांनी या प्रकरणी ट्रक चालक रामदयाल चौधरी आणि क्लीनर मोहम्मद रफिक यांनाच अटक केली आणि एकूणच या लुटीमागची मोडस ऑपरेंडी उघड केली. पोलिसांनी ट्रकसह चोरीचा माल इतरत्र नेणारी वाहनंही ताब्यात घेतली असून टोळीचा म्होरक्या मुश्ताक खान याच्यासह चोरीचा माल विकत घेणाऱ्या केवाराम पटेल याच्याही मुसके आवळले आहेत. ही टोळी वाहतूक व्यावसायिक असून त्यांनी हा प्रकार केला आहे. या टोळीमध्ये चार जण उत्तर प्रदेशातील, तीन महाराष्ट्रातील तर एक जण मध्य प्रदेशातील आहे. या प्रकरणी अटक केलेल्या रामदयाल चौधरी आणि क्लीनर मोहम्मद रफिक याला चौदावं रत्न दाखवताच त्यांनी सर्व माहिती दिली. पोलिसांनी ट्रकसह लुटीतील सोळा लाखांचा ऐवजही हस्तगत केला आहे. या टोळीला पकडल्यामुळे आणखी काही ट्रक लुटीच्या घटना उघडकीस येण्याची शक्यता पोलीस उपायुक्त सचिन पाटील यांनी व्यक्त केली. कुटुंब सुरक्षित ठेवण्यासाठी महिला प्रयत्नशील असतात, तेव्हा महिलांना पुरुषांच्या बरोबरीने रिक्षा परवाना देण्याबाबत परिवहन मंत्र्यांशी चर्चा करून मार्ग काढला जाईल, अशी ग्वाही पालकमंत्री एकनाथ शिंदे यांनी दिली. ठाणे प्रादेशिक परिवहन कार्यालयातर्फे चोवीस जानेवारीपर्यंत रस्ता सुरक्षा अभियान राबवलं जात आहे. या सत्ताविसाव्या रस्ता सुरक्षा अभियानाचं उद्घाटन पालकमंत्र्यांच्या हस्ते झालं, त्यावेळी ते बोलत होते.
यावेळी पालकमंत्र्यांच्या हस्ते एका दुचाकी रॅलीला हिरवा झेंडा दाखवण्यात आला. आपल्या देशामध्ये रस्ते अपघाताचं प्रमाण मोठं आहे. अपघात टाळण्यासाठी अशा कार्यक्रमातून बोध घ्यावा असंही पालकमंत्र्यांनी सांगितलं. अलीकडेच परिवहन मंत्र्यांच्या गाडीला अपघात झाला होता, परंतु त्यांनी सीट बेल्ट लावण्यामुळे त्यांना फारसा त्रास झाला नाही. हे लक्षात घेऊन वाहतुकीचे नियम सर्वांनी पाळले पाहिजेत अशी अपेक्षा त्यांनी यावेळी व्यक्त केली. प्रादेशिक परिवहन विभाग वाहतुकीचे नियम भंग करणाऱ्यांकडून वर्षाला दहा कोटींचा दंड शासकीय तिजोरीत जमा करतं. खरं तर ही शर्मेची बाब असून सर्वांनी नियम पाळले पाहिजेत अशी अपेक्षा पालकमंत्र्यांनी यावेळी व्यक्त केली. रस्ता सुरक्षा अभियानाअंतर्गत महिलांना रिक्षा चालवण्याचं प्रशिक्षण देण्याचा उपक्रम प्रादेशिक परिवहन विभागाने सुरू केला आहे. रस्ता सुरक्षा अभियानाच्या निमित्ताने फलक लावणे, निबंध स्पर्धा, वाहन चालकांसाठी नेत्र तपासणी शिबिर, चित्रकला स्पर्धा, धोकादायक पदार्थांची वाहतूक करणाऱ्या वाहनांची तपासणी, जास्त वजन वाहून नेणाऱ्या वाहनांची तपासणी अशा विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं आहे. या उद्घाटन कार्यक्रमास अभिनेते अर्जुन कपूर आणि अभिनेत्री कंगना राणावत उपस्थित होती. राष्ट्रवादी युवक काँग्रेसतर्फे आयोजित करण्यात आलेल्या जिल्हास्तरीय कबड्डी स्पर्धेत पुरुषांच्या गटात कल्याणचा शिवशंकर संघ तर महिला गटात ठाण्याचा होतकरू संघ विजयी ठरला. या स्पर्धेत कल्याणच्या शिवशंकर संघाने कल्याणच्या श्री हनुमान सेवा मंडळाला पराभूत करून विजेतेपद पटकावलं, तर महिला गटातील स्पर्धेत ठाण्याच्या होतकरू संघाने ठाण्याच्या प्रेरणा मंडळाला पराभूत करून विजेतेपद पटकावलं. शिवशंकर संघाला एकवीस हजार रुपयांचं पारितोषिक तर होतकरू संघाला पंधरा हजार रुपयांचं पारितोषिक प्रदान करण्यात आलं. संगीताची साधना करताना प्रथम सूर समजला पाहिजे. या विषयाचा अभ्यास करणाऱ्यांनी महिनाभर सा म्हटला पाहिजे, त्यानंतर सूर येतील. सूर आले की माध्यमावर प्रभुत्व येईल, त्यातून माध्यमाच्या पलीकडे असलेली शांती मिळेल, असं गानसरस्वती किशोरी आमोणकर यांनी सांगितलं. विश्वशांती संगीत समितीतर्फे किशोरी आमोणकर यांच्याबरोबर मुक्त संवाद कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. त्यावेळी त्या बोलत होत्या. किशोरी आमोणकर यांना राज्य शासनातर्फे पहिला भीमसेन जोशी जीवन गौरव पुरस्कार देण्यात आला. त्यावेळची त्यांच्या संगीत कारकिर्दीवर आधारित चित्रफीत यावेळी दाखवण्यात आली. संगीत हे वैश्विक आहे. तपश्चर्या जपापासून आपण कित्येक विषयात ते अनुभवतो. सुरांची भाषा झाडं, फुलं, कीटक, जमीन यांनाही समजत असते. सूर शब्दांना गाते करतो. संगीतात राग गाता आला पाहिजे. रागाचा विचार आयुष्याशी, जीवनाशी जुळतो, असं त्यांनी सांगितलं. संगीताच्या शिक्षणासाठी दोन वर्षाची शिष्यवृत्ती दिली जाते, मात्र हा कालावधी अपुरा असून यासाठी दहा वर्षाची शिष्यवृत्ती देण्याची गरज किशोरी आमोणकर यांनी व्यक्त केली. भारतात असलेली पाश्चिमात्य पद्धत जोपर्यंत जात नाही तोपर्यंत भारतातील कोणताही विषय पुढे जाऊ शकणार नाही, असं परखड मत किशोरी आमोणकर यांनी यावेळी व्यक्त केलं.
कोणतंही काम लहान अथवा कमीपणाचं मानू नका. सतत सकारात्मक विचार करा. मनामध्ये चीड आणि जिद्द ठेवा, म्हणजे उद्योगावर यशाची मोहर नक्की उमटेल, असा आशावाद मसाला किंग धनंजय दातार यांनी ठाण्यात बोलताना व्यक्त केला. रामभाऊ म्हाळगी व्याख्यानमालेत झालेल्या प्रकट मुलाखतीत त्यांनी हा आशावाद व्यक्त केला. उद्योग करताना फायदा सर्वात महत्त्वाचा असतो. केवळ उलाढालीकडे लक्ष न देता फायद्याकडे लक्ष देण्याचा सल्ला त्यांनी यावेळी दिला. धनंजय दातार यांच्या उद्योगाचा प्रवास अमरावती ते दुबई आणि पुन्हा मुंबई असा आहे. दुबईतील मसाल्याचा व्यापार आज त्यांच्या हातात असून साडेआठ हजार उत्पादनांची ते विक्री करतात. परदेशात उद्योग करताना एक वेळ खूप नुकसान सोसावं लागलं. काही वेळा निराशेचेही क्षण आले. आजारानंही ग्रासलं. पण संकटप्रसंगी पत्नीने मानसिक आधार दिल्याने पुन्हा जिद्दीने उभं राहिल्याचं त्यांनी सांगितलं. दुबईमध्ये नव्वद टक्के व्यापार हा भारतीयांच्या हातात असल्याची माहिती धनंजय दातार यांनी यावेळी बोलताना दिली.